या आई, काय करायली?
औ. मुगाच्या शेंगा तोडायली बापा.
असं का?
सगळा मुंग गेलाय पाण्याने वाहून शेणी काय.
असं का?
हो ना.
मग आता काय झालं ना आपल्या मुंगाला?
काहीच नाही आल्या. एकदाच्या टोपल्या टोपलं भर तोडले आता आणि आज उडीत काही मुंग काही घ्यायले तोडून.
मग फोटो चालू केलाय मोबाईल.
हो.
तर मग अं, गाणं म्हणते काय एखादं?
हो म्हणते ना.
कोणतं म्हणते?
कोणतं म्हणू? पंढरीचं म्हणू का?
हो, ते म्हणा म्हण, जे मन चलते म्हणा. हा.
चाल कोणती म्हणू?
चाल कोणती म्हणते? ती जनाबाईची हिन काहीतरी.
हो म्हणते ना.
ते काहीतरी नाही का सासरवास काहीतरी.
कशी अं, प- रुक्मिणी कशी जनाबाईला छेडती पंढरपुरात, तिचं कोणी नसतंय, पांडुरंगच असतंय.
हम्म. हा.
मग तेव्हा ती अं, विचारते नवऱ्याला की कोणी ती तुझी जनाबाई, मग त्याच्यावर मी सांगते ते गाण्यातून.
हम्म. हा. बरं, अन असं भारी म्हणा गाणं.
हो.
आपल्याकडं मोबाईल धरायला कोणीच नाही, आता मीच मोबाईल पकडतो. हां हां म्हण.
पंढरा ग पुरामंदी जनालया नाही कोणी, हाती लवंगाची फाणीन पांडुरंग घालेयनी.
वा वा वा.
हाती लवंगाची फाणी ग पांडुरंग घालेयनी.
अरे वा, अरे वा.
आणि त्या पंढरपुरात अया पंढरपुरात गलो गलीला कसार, अशी रुक्मिणा हुशारन देती चुड्याल इसर.
वा रे वा.
अशी रुक्मिणा हुशारन देती चुड्याल इसर. अशी रुक्मिणा म्हणे देवारुसून जाईन, नवलाखा ती पंढरीन तुम्हा ढुंडाया लावीन. नवलाखा ची पंढरीन तुम्हा ढुंडायला
वा रे वा.
पांडुरंगाला म्हणती रुक्मिणी, नऊ लाखाची पंढरी तुम्हा ढुंडायला लावीन.
आणि आणि हे मनानं जोडलेलं आहे का गाणं आहे पहिलंच?
मनानं जोडणं लागते का आहे पहिलं
<laughs> आता सध्या मनानं जोडायली तू?
मग.
बापा बा. <laughs> हां हां, मन आणखीन मग चार पाच.
असे रुख रुख आशा रुक्मिणी कंथ अडवला अडभीती, खर सांगा इठल पतीन जना तुमची कोण येती. ती दोष लावत होती ना जनाबाईला,
वा रे वा. दोष म्हणजे?
म्हणजे पाप लावायची की तू जना संगत राहायला म्हणून.
बर बर बर. बर.
जना भक्तीन होती पांडुरंगाची.
हां हां.
हा असे रुख मीना म्हणे देव आखाडी ग एकादस, रुखामिनी तुला मला बारस ग सोडायला न जना गेली वाघाटाल.
वा रे वा.
बारसती सोडायला ग जना गेली वाघाटाल. आशा रुक्मी नीलकंठ आडवला चकात, खर सांग इठल देवान जनीच कयनाथ.
वा रे वा.
असे रुख मीना म्हणे देरुसू न जाईन. टेबल पडायले का? नव लाखाची पंढरीन तुम्हा ढुंडाय लावीन.
हं.
रुसाईली रुखामीना जाऊन बासे वाळवंटी, इठल धरे मना गाठीन जत्रा आली दोघासाठी.
वा रे वा.
विठ्ठल धरे मना गाठीन जत्रा आली दोघासाठी.
वा रे वा.
रुसाईली रुखमीना देवा शेजारी बसना, आबीर बुक्या चिगरदीन रुखमिनी सोसवना.
वा रे वा वा.
आबीर बुक्या चिगरदीन रुखमिनी सोसवना.
वा रे वा. आबिर्भुका म्हणजे काय?
आबीर बुका पांडुरंगाल काळा टिकला असतो का, तो असतोय आबीर बुका.
हम्म. अरे बाबा.
हं.
बर.
मग त्याची धुपट निघते, ते लावतात ना तिथं मंदिरात, त्याच्यानं ती म्हणते मला सैन होईना.
हां हां. बर बर.
हा. जनाबाई धुना धुती देवाई ठलाची शाल, देवाई ठलाची शाल रे चंद्रभागा झाली लाल.
वा रे वा वा वा.
देवाई ठलाची शालन चंद्रभागा झाली लाल.
वा.
आशी रुख मीना म्हणे दोष लावती आता जनाला.
जनाला दोष लावते कोण?
हम्म. आणि देवा इठला इठला शेला कशान फटला, असा तुळशीच्या बाणी ग वारा मंजूळ सुटला.
वा वा वा.
देव सांगतोय तिला ग मंजूळ वारा सुटला होता.
हम्म.
ती म्हणे नाही, तू जनी संग मस्ती करत असेल तेव्हा फाटला शेला.
हम्म.
हा.
बर. पाप लावून तिनं तसं म्हणलं असेल डायरेक्ट.
हम्म. असा इठल म्हणितो देना रुख मीने शेला, आळंदीचा साधू आला ग उशीर कीर्तनाल झाला.
अरे वा वा.
साधू आळंदीचा आला ग उशीर कीर्तनाल झाला.
क्या बात है.
पंढार पाघे पंढरी पंढरी नाही पाहिली अड्यान, नाही पाहिली अड्यान इठल रुखमाई जोड्यान, नाही पाहिली अड्यान रे इठल रुखमाई जोड्यान.
वा वा वा. क्या बात है.
पंढर ग पुरामंदी कसियाचा गला बला, इठलाच्या पायरीला रे नामदेव जल मला.
वा. अरे बापरे,
इठलाच्या पायरीला रे नामदेव जल मला.
क्या बात आहे आई. आई खरंच मनानं म्हणते दादा गाणं हे.
मग कसं काय म्हणते म्हणा नाही
<laughs> आणखीन म्हणते का एक दोन कडव का बस झालं?
म्हणते ना.
बरं, एवढं का दहा मिनिटाचं झालं आता?
अजून एक म्हणते.
बरं, काय करू ना एक दोन मग.
अरे ती साळुंकी असती ना, साळुंकी ती लय बदमाश असती.
हम्म. कोणती साळुंकी? आपली साळुंकी
ही साळुंकी बारकुशी, हा हा काळा काळा असते तो.
वड्ड ती पक्षी देऊ साळुंकीचा. हां, मग काय झालं? हां, त्याचं काय झालं?
आणि मग त्यो एक मोर असतंय.
हां.
मग मोर बिचारा चांगला असतंय, रुपाल चांगला असतंय, त्याचे पाय पिवळे असतात.
हम्म.
मग ही साळुंकी बदमाश असती ना, ही गेली त्याच्या इथं, म्हणली दादा दादा आणि काय कर म्हणली, तुझे पाय दे ना मग लग्नावनी येवस्तोवर.
हम्म. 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 साळुंकी म्हणली मोराला.
साळुंकी म्हणली मोर आला.
बर.
मग म्हणला ने बापा लग्न झालं की दे आणून शनी.
हम्म.
मग काय म्हणली, मग काय झालं, आता तिनं पाय दिले ना आणि त्याला आणून लग्नावून आल्यावर.
हम्म. बर. हम्म. हां.
मग काय म्हणतोय त्याच्यात हे सांगते.
बर, म्हणजे साळुंकी आणि मोराच्या पायावरून एक गाणं पुन्हा म्हणते.
हां हो,
आता चाल हीच राहू देते का दुसरी?
हीच राहू दे.
बरं चल, हीच चला. हां.
पायाकड पाहू पाहू मोर लागलाय झुराया, पायाकड पाहू पाहू मोर लागलाय झुराया, आवया साळुंक्या बाईन पाय नेल्या गाजया,
वा. हम्म. वा रे वा वा.
आवया साळुंक्या बाईन पाय नेल्या गाजया,
वा.
असा मोर गला नाचतो
हम्म.
पायी वाजतात घुंगर,
हम्म.
असा मोर ग नाचतो पायी वाजतात घुंगर, बहिणी त्याच्या गलांडुऱ्या कशा झेलतात आसरू, बहीण त्याची गलांडुरी कशी झेलती आसरू, अन पायाकड पाहू पाहू मोर लागलाय झुराया, पायाकड पाहू पाहू मोर लागलाय झुराया, आवया साळुंक्या बाईन मोर पाय नेल्या गावा जाया.
वा. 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 वा वा.
तिचे काळे पाय असतात आणि त्याचे पिवळे असतात, म्हणून तिचं मन होतंय.
हम्म.
तिला वाटे आता बाया कशा म्हणतात, माय तुमचे दंडकडे द्या ना मग लग्न आणि योस्तोर.
हम्म.
मग बाया आणतात आणि देतात, आणि तिनं पाय कहाचे दिले तर दिलेच नाहीत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे गाणं.
बरं, आणि आता मोराचे पाय काळे आहेत का पिवळे आहेत मग आता सध्या?
काळे आहेत ना, काळे आहेत.
म्हणजे वरदानच आहे का आता ते?
हा, आता ते साळुंकीनं दिले नाहीत ना त्याला, म्हणून.
हां. हो, साळुंकीचे कवा पिवळेच राहतात पाय आता.
हा, मग आता ते मो मोराचे आहेत ना, तिनं चोटून घेतलेले.
बर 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 बर.
हा, तिनं लग्नाला जायसाठी घेतले होते ते पाय.
हां. बरं, लोक काय म्हणतात माहिती आहे का व्हिडिओ पाहून?
हा.
लोक म्हणालेत की तुमच्या आईचा आवाज बहिणाबाई म्हणून एक गायिका होती, <clears throat> तर ती असं मनानंच गाणं म्हणायची.
हम्म हम्म
ते एवढी मिठास आहे त्या आवाजात.
हम्म हम्म.
असं आपले जे आपल्याला जीव लावतात का माणसं, त्याला तो आवाज आवड आवडतंय, ते सगळेच कमेंटमध्ये सांगतात आम्ही.
असं गाव खरी शेत नका खाऊ चिमण्या बाई, असं गाव खरी शेत नका खाऊ चिमण्या बाई, बंधू माझा एकर पायी त्याच येणं होत नाही.
वा वा रे वा,
बंधू माझा एकल पायी त्याच येणं होत नाही.
शाबास.
असं गाव खरी शेत चिमण्या बाईच माहेर, त्या गाव खरी शेत चिमण्या बाईच माहेर. बंधू महाराज सान केल्या गोफानी तयार,
वा रे वा.
बंधू माझ्या राजसान केल्या गोफानी तयार.
बर बर बर.
असा वाटचा उंबर
हम्म.
आल्या गेल्याची न्याहेरी, असा वाटचा उंबर
वा रे वा.
आल्या गेल्याची न्याहेरी. बंधू तुमच्या धुऱ्यावरी अव झाड लय उपकारी.
वा.
आता लोक नाश्ता म्हणतात, नाश्ता.
हम्म.
पहिले निहारी म्हणत होते जुन्या काळात.
हा, जुन्या काळात नाश्ता जेवण करतो आपण ते नाश्ता म्हणतात.
आता आता पोह्याचा नाश्ता. उमरं कोण खात बसली बाबा?
हम्म.
हा, उमरं खायचे वाटणं चाललेले.
पहिले उमरं खायचे लोक. हां हां
मग तहान लागली की पाणी पियाचे विहिरीवर, काही उमरं खायचे, काही जे भेटलं ते खायचे बिचारे.
हां. हम्म.
शिळी भाकर खायचे, खराच्या फोडी खायचे, चटणी टाकायचे.
बर.
तेल कहाचं आले, चटणीत पाणी टाकून खायचे.
हम्म. बरं बरं.
असे जुने लोक.
आता हे हे हिळू इथं बस झाला. आता आपण दुसरा परत तयार करू. हा, दुसऱ्या ह्याच्यासाठी.
तर अं, मित्रांनो, खरंच आईनं तिच्या मनात जे दडलेलं गाणं होतं, तिच्या मनात जे वाटत होतं, त्याच्यात अं, विठ्ठलाचं वनवास, आपलं पाप लावलेलं सगळं काही सांगितलं. पुन्हा साळुंखीनं मोराचे पाय नेले आणि आणून नाही दिले. त्यातल्या त्यात परत अं, जुने माणसं पहिले नाश्ता करत होते बाबा. आताचे माणसं जे आहेत आताच्या पिढीतले, या कलियुगातले, पोह्याला नाश्ता म्हणतात आणि काम करता करता त्याचं आयुष्य चाललं तरी पण ते त्याला जिंदगीचा अर्थ कळाला नाही. आणि आई आमची सांगते की पहिल्या जमान्यात माणसाला खायला प्यायला असे पोहे घडत नव्हते, तर उंबराचा नाश्ता करायचे. उंबराचं झाड असते, त्याला फळं असते, ते ते खात खात जात होते. तर अं, खरंच अं, तुम्ही जे कमेंटमध्ये सांगता आम्हाला तुमच्या आईचा आवाज बहिणाबाईसारखा आहे, तर अं, मला पण अक्षरशः असं वाटतंय की मी प्राऊड फील करतो की खरंच मला आई अशा गोड आवाजाची भेटली. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आम्हाला यूट्यूबच्या कमेंटमध्ये सांगा की दुसरं जे गाणं आहे ते कुठलं म्हणायला पाहिजे. बस, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. तुमचा सुखदेव पारवे.
चला आता घरी.